वाल्मिक कराडचे लाड पुरवले जात आहेत असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलंय. विजय वडेट्टीवार यांच्याकडून आरोप होतोय, टीका केली जाते. विजय वडेट्टीवार यांनी वाल्मिक कराड संदर्भात वक्तव्य केलेलं आहे. वाल्मिक कराडचे लाड पुरवले जात आहेत असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. वाल्मिक कराडच्या
तुम्ही आता एक ट्विट केलेलं आहे हो वाल्मिक कराड संदर्भात की सरकार जे आहे ते आरोपीचा लाड पुरवत आहे.
मला तर त्याच्या पलीकडे मी ते ट्विट केलंच, कारण काल आपण पाहिलंय पोलीस स्टेशनमध्ये बेड आणि घेऊन गेलेत. यापूर्वी असं कधी पोलीस स्टेशनमध्ये बेड नेताना, कॉट नेताना ते म्हणतात की पोलिसासाठी होतं. पोलिसांनी कधी त्या पोलीस स्टेशनमध्ये काटवर झोपल्याची माहिती नाही.